नमस्कार. अ, दरवर्षीप्रमाणे आज आम्ही आलो आहोत नागपंचमीच्या सण सेलिब्रेट करायला. अ, इथे केला जातो. मी तुम्हाला दरवर्षीच अ, व्हिडिओमध्ये दाखवत असते. आज पण आम्ही आलो आहोत. अर्ध्या जणी मागे येत आहेत, अजून त्यांना रस्ता त्यांचा चुकलेला आहे. इकडे इकडे आल्या आल्या. तर चला, सुरू झालेला आहे खेळ, पटकन जाऊया. आमची शुभांगी ताई
ठेवू ना अजून.
त्या वेलीच्या मध्ये ठेवा ना, मध्ये आता ठेवा.
पूजा करते. हम्म.
या नागोबाला नागपंचमी सेलिब्रेशन करायला.
गाणं कुठलं लावलं?
आलं बघितलं खेळून. तिच्यासाठीच पूजा थांबली होती. आणलंय का कोणी? जाऊ दे आता, फुलंच वा.
शुभांगी मॅडमनी भविष्यवाणी केली आहे, पाऊस नाही पडणार.
हा.
पिशवीत होतं ना आईंनी.
जाऊ दे, फुलं व्हा फक्त आणि लाया वा.
हे फुलांच्या पाकळ्या करा म्हणजे सगळ्यांना वाहत आहे.
हा जा. बाळा बाळा चप्पल घेऊन मागे. पण शंकर
नाही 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 नाही, फक्त असंच पाया पडा.
हा, पाया.
हा, आपण लावलेलं असतं ना सगळ्यांना नंतर.
ले काय अर्धा काम निघाला खरंच, अर्धा नाही. दाबूनच ठेवायचं का ते?
हा.
सोहन.
ठीक आहे.
अपने पोजीशन और ऑर्डर उसी स्क्रीन पर एक साथ कई कॉन्ट्रैक्ट ट्रेड करें।
शाल झाली, सहा वाजायला जेवण झालं. नऊ लाख मोती मुंबईला गेले. मुंबईची तारीख आली. कृष्ण देवासाठी कचेरी बंद झाली. नऊ वाजायला गाडी हजर झाली. भरल्या सभेत गेली. राणी जबाब दिले. नेत्राचे केले दिवे, केळीचे लावले खांब, हाती दिली केळाची फणी, नाव घेती शसराव पाटलाची राणी.
टाळ्या टाळ्या, एकदम मस्त. अजून कोण?
केलाई नागपंचमी केलाई, पोळ्यान केले घाई वा मला जो काजू. पोळ्यान केली घाई वा मला जो काजू. पोळ्याचा उंडा, पोळ्याचा उंडा, गणपती माकड सोंडावा मला जो काजू. गणपती माकड सोंडावा मला जो काजू. पितरपाटाच्या उरला पीठ, पितरपाटाच्या उरला पीठ, दिवाळी आली मिटावा मला जो काजू.
मोत्याची चुंबा नंदाच्या कानाने वाटाला मारलाय खडा. पहिल्या दिवशी घेते मी दूध, नंदाच्या कानाला नवती सुध, नंदाच्या कानाला नवती सुध, मोत्याची चुंबळ डोळेवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने माठाला मारलंय खडा ग, मोत्याची चुंबळ डोळेवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने माठाला मारलाय खडा ग. दुसऱ्या दिवशी घेते मी, दुसऱ्या दिवशी घेते मी लो, नंदाच्या काना ओढीतो वेणी, नंदाच्या काना ओढीतो वेणी, मोत्याची चुंबळ डोळेवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने माठाला मारलाय खडा ग, नंदाच्या कानाने माठाला मारलाय खडा ग. रे शामू माझा जरी साथीनार घागर घेऊन पाणी जाता, येतानी जाता देवा आमाडईता, नको रे हरी गौरा रे शामू माझा दैरुला पदर घरी रंगोळी वरदा पदर, नको रे हरी गौरा किनार.
वाहूया वारुळाला जाऊया, बिरबुका वाहूया, बिरबुका वाहूया,
वारुळाला जाऊया, अबीर बुका वाहूया, अबीर बुका वाहूया.
चल ग सकू, चल ग सकू, वारुळाला जाऊया, वारुळाला जाऊया.
खूप छान, खूप छान.
तुला गोविंदा नको
त्याची संबळ डोळवर.